रसाळ न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण आजच्या ठळक बातम्या बघणार आहोत. सर्वात प्रथम विदर्भ व मराठवाड्यासाठी नदी जोड प्रकल्प सात वर्षात पूर्ण होणार, मात्र तीन वर्षानंतर मिळणार फायदा, देवेंद्र फडणवीस यांचे आश्वासन. संतोष देशमुख हत्येप्रकरणी मुख्य आरोपी वाल्मिक कराड आज किंवा उद्या पोलिसांच्या शरण जाणार, सूत्रांची माहिती. धनुभाऊंचं टेन्शन वाढलं. पंचवीस ते एकोणतीस डिसेंबर दरम्यान संपूर्ण महाराष्ट्रात ढगाळ वातावरण असून तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता. बीडमध्ये विमा माफियांचा नवीन रॅकेट, वन विभागाच्या जमिनीवर विमा भरून सरकारची फसवणूक, आमदार सुरेश धस यांनी नाव न घेता धनंजय मुंडे यांच्यावर पुराव्यासहित आरोप. नांदेडच्या उमरी तालुक्यात कापूस पिकांवर मर रोगाचा प्रभाव पाहायला मिळाला, शेतकरी संकटात. वाशिम जिल्ह्यात पीर, कारंजा आणि मानोरा या तालुक्यात कापूस साठीसाठी जागा नसल्याने खरेदी बंद, शेतकरी हवालदिल, मुख्यमंत्री घोषणा करू करू बेजार. गोंदियातील शेतकऱ्यांची मक्का पिकाला पसंती, तीन हजार सत्तावन्न क्षेत्रामध्ये मक्का पीकची पेरणी. भंडारा जिल्ह्यात वातावरण बदलल्यामुळे मिरची पिकाला फटका, हवालदिल शेतकऱ्यांनी फिरवले तीन एकरच्या मिरची पिकांवर ट्रॅक्टर. सोयाबीन कापसाचे भाव आजही दबावाखाली, सोयाबीन चार हजार दोनशे तर कापूस सात हजार वर जाईना. हरभऱ्याचे भाव देखील नरमले, शेतकरी संकटात. कर्जमाफीवर सभागृहात आजही काही चर्चा नाही, सरकार आश्वासन पूर्ण करेल की नाही, शेतकरी पडले कोड्यात. बीड आणि परभणी पीडिताच्या कुटुंबाला शरद पवार यांची भेट, या गुंडगिरीला सर्व मिळून सामोरे जाऊ, पवारांचे देशमुख कुटुंबियांना आश्वासन. राहुल गांधी उद्या परभणीत दलित कुटुंबाला भेट देणार. कांदा शेतकऱ्यांची सरकारवर तीव्र नाराजी, प्रति क्विंटल दोन हजार भाव, लासलगाव बाजार समिती लिलाव बंद. मसाजोगमध्ये गावकऱ्यांची अजित पवार यांच्यासमोर घोषणाबाजी, धनंजय मुंडेंना मंत्रिमंडळातून काढा, गावकरी आक्रमक. वाल्मिक कराड मास्टरमाइंड असल्याने त्यानेच काशी केली आहे, आमदार संदीप क्षीरसागर आक्रमक. छगन भुजबळ दोन दिवसात सहकाऱ्यांसोबत चर्चा करून भूमिका करणार स्पष्ट. तर ह्या होत्या आजच्या काही ठळक बातम्या. आपल्याला ह्या बातम्या आवडल्या असतील तर नक्की रसाळ न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.